नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. विधिमंडळात राज्यपालाच्या भाषणा भाषणांवर भाषणावर नंतर आभाराचं आभाराचं जे कामकाज असतं त्यात प्रत्येक पक्षाच्या मोजक्या सदस्यांना उत्तर देण्याचं हे असतं. आपल्या धाराशिव कळंबचे आप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी काल राज्यपालाच्या अभिभाषणावर उत्तर उत्तरादाखल बोलताना जिल्ह्याचे विविध प्रश्नांवरही त्यांनी प्रकाश झोत टाकला. त्यां त्यांनी <clears throat> पंतप्रधान पीक कर्ज विमा योजना कशी फसवी आहे आणि त्यातून फक्त पीक कर्ज विमा देणाऱ्या कंपन्यांचंच सा भलं होतं असं ही आपल्या भाषणात स्पष्ट केलं. त्याचबरोबर जर <clears throat> शक्तिपीठ मार्ग रद्द करायचा असेल तर त्यासाठी जो निधी देण्याचं स शासनानं ठरवलं आहे हाच निधी सिंचनाच्या कामासाठी वापरावा अशीही त्यांनी त्यात मागणी केली. त्याचबरोबर शेतकरी आत्महत्या, कृषी कृषीविषयक विविध प्रश्न, बेरोजगारी यावरही त्यांनी आपली मतं तिथं मांडली. काल संध्याकाळी आठ सा आठ ते नऊच्या दरम्यान सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर पारगावच्या जवळपास एका चारचाकी वाहनाला लुटण्यात आलं. हे वाहन बीड येथील <clears throat> Shri Bhaskar Misal यांचं होतं. ते त्यांच्या पत्नी आणि बहीण हे त्यांच्या एका नातेवाईकाचं विवाह समारंभ आटपून सांगलीहून <clears throat> परत बीडकडे निघालेले होते. पारगावच्या थोडं अलीकडे रस्त्यावर जाकसदृश्य लोखंडी वस्ती वस्तू टाकून वाहन <clears throat> वाहनाला त्या दिसेल किंवा वाहन त्याच्याहून जाईल आणि वाहन वाहनाचा वेग कमी होईल अशी त्या चोरट्यांची ही होती आणि झालंही तसंच. तो जाक मिसाळ यांच्या गाडीच्या खाली आला, त्यामुळं आवाज झाला आणि गाडी थोडं पुढं जाऊन आपोआपच बंद पडली. गाडी का बंद पडली हे पाहण्यासाठी मिसाळ खाली उतरताच लागलीच पाच ते सहा जणांचं हे टोळकं तिथं आलं. त्यांनी मिसाळ, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या बहिणीस मारहाण करत या दोघींच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुटले आणि त्यांच्या त्यांच्याकडील दोन <clears throat> मोबाईलही घेऊन तिथून पोबारा केला. थोड्या <clears throat> याची माहिती वाशी पोलीस स्टेशनला मिळताच वाशी पोलीस स्टेशन तिथं पथक तिथं आलं आणि मग भास्कर मिसाळ यांच्या यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तपास झाला. आज काल कालच किंवा आज सकाळी कालच श्वान पथक तिथं नेण्यात आलं. श्वानानं मांजरा नदीच्या तीरापर्यंत जात तपास केला आणि परत ते राष्ट्रीय महामार्गाकडे आलं. जाग टाकून वाहनं अडवून लुटण्याची घटना ह्या गेल्या दोन तीन वर्षापासून अधूनमधून धाराशिव जिल्ह्यात घडत असतात. त्या कधी पारडी ते तेरखेडे ते पा पारडीच्या दरम्यान, कधी इकडं येडशी ते कसबे तडोळ्याच्या दरम्यान, तर कधी आणि फाट्याच्या आसपास ह्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं <clears throat> चोर यातील निर्ढावलेलेच अस असावेत असंच दिसतं. आणि आता यावर पोलीस यंत्रणा काय, या वारंवार होणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा काय करते याकडं आता सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. काल <clears throat> Sanja येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदच्या शाळेला टाळं ठोकलं होतं. कारण असं होतं की गेल्या पाच सहा वर्षापासून इथं दहावीपर्यंतचे वर्ग सुरू के जिल्हा परिषदेच्या शाळेने दहावीपर्यंतचे वर्ग सुरू केले आहेत. परंतु गेल्या पाच वर्षात या नववी ते दहावीच्या वर्ग नववी दहावीच्या वर्गाला शिकविण्यासाठी शिक्षकच नाही, त्यामुळं त्यांनी टाळं ठोकलं. ही याचं ही बात याचं वृत्त जिल्हा परिषद शिक्षण विभागाला कळताच तातडीनं त्यांनी धावाधाव केली आणि एका शिक्षकाची तात लागलीच नेमणूकही केली आणि आणखी दोन तीन शिक्षक आप लवकरच नेमूत असं त्यांनी आश शिक्षण विभागानं आश्वासन दिल्यामुळं ग्रामस्थांनी मग शाळेचं टाळं. अशीच घटना कालच तुळजापूर तालुक्यातील पिंपळा बुद्रुक इथं घडली. इथं जिल्हा परिषदेचे सातवीपर्यंतचे वर्ग आहेत. हे सातवीपर्यंतचे वर्ग असतानाही इथं शिक्षक मात्र तीनच आहेत आणि या तीन शिक्षकांवर ही शाळा चालते. त्यामुळं ग्रामस्थांनी गेल्या दोन तीन वर्षापासून सात सतत यासाठी शिक जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे पाठपुरावा केला, परंतु त्या त्यांना शिक्षक अद्यापही मिळाले नव्हते. म्हणून तिथल्या ग्रामस्थांनी शाळेला टाळ टाळं ठोकलं. इथंही शिक्षण विभागानं लवकरच आम्ही शिक्षकांची नियुक्ती करू असं असं आश्वासन दिल्यामुळं ग्रामस्थांनी मग शाळेचं कुलूप, शाळेला ठोकलेलं टाळं उघडलं. शिक्षक जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा हा असा कारभार अनेक गावात दिसून येतो. कुठं शिक्ष जादा शिक्षक तर कुठं अपुरे शिक्षक अशी अवस्था आहे. त्यासाठी शिक्षण विभागानं आता जागरूकपणे सर्वत्र काय परिस्थिती आहे याचा <clears throat> अंदाज घेऊन त्याप्रमाणे व्यवस्था लाव लावली पाहिजे, तरच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळेल आणि ते ते पुढं त्यांच्या आयुष्यात पुढं शिक शिक्षण घेत राहतील असं वाटतं. जु जुलै महिन्यात जुलैसारखाच जून महिन्या जून महिन्यासारखाच पाऊस पडेल असा शासकीय हवामान विभाग आणि हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. हवामान अभ्यासक पण याला दुजोरा देतात, पण हा पल पाऊसही जूनसारखा सलग पडणार, जूनमध्ये जसा तो एकदाच किंवा मग तुरळक पडत गेला तसंच प्रकार जुलैमध्ये पण होण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस अगदी जुलैच्या टक्केवारीपेक्षा जास्त पडेल असं हवामान खात्याचं ठाम म्हणणं आहे. त्यामुळं किमान पिकं तरी व्यवस्थित जगतील अशी शेतकऱ्यांची आशा आहे आणि तलाव, धरणे, नदी, ओढे वाहत राहतील, यामुळं शेतकरी खुशीत राहील असंच एकंदरीत चित्र आहे. तूर्तास आज एवढंच. धन्यवाद.